महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत सन 2021मध्ये बांधकाम कामगारांची ऑनलाईन नोंदणी चालू आहे. त्यासाठी पात्रता काय व यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार, तसेच ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचं व कागदपत्रे कशा प्रकारे अपलोड करायची, ही सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या गुरुजी फॉर you चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, प्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. या ठिकाणी माझ्याकडे असणारं मी क्रोम वेब ब्राउझर ओपन करत आहे. या वेब ब्राउझरच्या सर्च इंजिनमध्ये तुम्हाला mahabocw.in तुम्हास दिसत असलेली समोर वेबसाईट टाईप करावी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ओपन करू शकता. यानंतर तुम्हास समोर दिसत असलेली विंडो दिसेल, ती बांधकाम कामगार नोंदणीची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट खाली स्क्रोल करावी. खाली स्क्रोल केल्यावर समोर दिसत असलेली स्क्रीन दिसेल. यामध्ये प्रथम क्रमांकाच्या बॉक्स म्हणजेच आपणास रेड कलरमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावर काय करावं, क्लिक करावं. क्लिक केल्यावर यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. ती तुमच्यासाठी सूचना असेल, कृपया ही सूचना व्यवस्थित वाचावी. यानंतर खाली दिसत असलेली WFC स्थान निवडावे. आता तुम्ही म्हणशाल WFC म्हणजे काय, तर WFC म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात तिथला कार्यक्षेत्र या ठिकाणी निवडावे. म्हणजे तुम्ही जर कल्याणमध्ये काम करत असेल तर कल्याण हे निवडावे. यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तसेच खालील रकान्यात चालू स्थितीतला मोबाईल नंबर टाका व खाली दिसत असलेलं निळ्या रंगाचं प्रोसीड टू फॉर्म या बटनावर काय करा, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्यासमोर अशा पद्धतीनं तुम्हाला दिसत असलेला ओपन होईल. या ठिकाणी प्रथम आपले नाव, नंतर वडिलांचे नाव, शेवटी आडनाव टाकावे. नंतर लिंग निवडावे, म्हणजे तुम्ही स्त्री आहात पुरुष आहात ती निवडावे. तुम्ही या अगोदर तुमचा जो आधार नंबर वरती टाकला होता तो टाकलेला या ठिकाणी आधार नंबर दिसेल, तो चेक करावा, व्यवस्थित आहे का नाही तो पाहावा. यानंतर तुमची वैवाहिक स्थिती निवडावी, म्हणजे तुमचे लग्न झाले आहे की नाही ते निवडावे.
यानंतर तुमची जन्मतारीख, तुमची जात या ठिकाणी टाकावी. वरती आपणास दाखवलेल्या बॉक्समध्ये PF म्हणजे तुमचा जो काही पॉलिसी नंबर असेल तो टाका. पॉलिसी नंबर नसेल तर इथं या ठिकाणी टाकायची काही गरज नाही. त्याचबरोबर ESIC number म्हणजे नोंदणी क्रमांक तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. यानंतर तुमचा ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्ही आता सध्या राहत असलेला पत्ता टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर राहत असलेला पत्ता म्हणजेच निवासी पत्ता व कायमचा पत्ता एकच असल्यास वरती दाखवलेल्या बॉक्समध्ये क्लिक करा, अन्यथा निवासी पत्ता व कायमचा पत्ता जर वेगवेगळा असल्यास चेक करायची काही गरज नाही. यानंतर मित्रांनो, खाली तुमच्याकडे असणारे शिधापत्रिका क्रमांक म्हणजेच रेशन कार्ड क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पुढे तुमचे रेशन कार्ड कोणत्या प्रकारचे आहेत, म्हणजे तुमचे रेशन कार्ड जर पिवळ्या रंगाचे असतील, पांढऱ्या रंगाचे असतील किंवा नारंगी, जो काही प्रकार असेल तो प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. यानंतर तुमची फॅमिली डिटेल्स म्हणजे कौटुंबिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. रेशन कार्डवर तुमच्या जी काही माहिती आहेत किंवा कुटुंबातील सदस्यांची जी काही नावं आहेत ती नावे या ठिकाणी ती माहिती भरायची आहे. प्रथम तुमचे म्हणजेच पहिले नाव यामधील खालील कॉलममध्ये क्लिक करावे, म्हणजे तुम्ही तुमचे माहिती भरू शकता. यानंतर तुमची जन्मतारीख, आधार क्रमांक, शिक्षण ही सर्व माहिती तुमच्या कुटुंबातील सदस्यांची लिहावी किंवा टाकावी. यामध्ये जर तुम्हाला दुसरा सदस्य जोडायचा असेल तर खाली एक निळ्या रंगामध्ये ॲड मोर या बटनावर काय करायचं, क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही तुमच्या दुसऱ्या सदस्याची, कुटुंबातील दुसऱ्या सदस्याची माहिती तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. मित्रांनो, यानंतर तुमचे जे काही बँक डिटेल्स आहेत ते बँक डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहे. प्रथम तुमचं खाते असलेल्या बँकेचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर बँकेचे नाव, बँक शाखा, बँकेचा पत्ता, SICR code व खाते क्रमांक ही सर्व माहिती टाकून भरावी. यानंतर एम्प्लॉयर डिटेल्समध्ये प्रथम ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहेत तेथील ठेकेदाराचे नाव, ठेकेदार कंपनीचे नाव, त्यापुढे तुम्ही काम करत असलेला प्रकार निवडायचा आहे. तुम्ही जो काही काम करता म्हणजे बांधकाम प्रकारातील असेल, गवंड्याच्या हाताखाली का जो काही काम तुमचा प्रकार असेल कामाचा, तो कामाचा प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात तेथील पत्ता भरायचा आहे. पूर्ण पत्ता भरत असताना तालुका, जिल्हा, तुमचं गाव आणि पिनकोडसहित माहिती भरून झाल्यावर कामावर रुजू होण्याची जी काही तारीख आहे ती तारीख या ठिकाणी निवडायची आहे.
कामाचे स्वरूप तुमचे कसे आहे ते निवडावे. शेवटी तुमच्याकडे मनरेगा नोंदणी क्रमांक असल्यास तो या ठिकाणी टाकावा. यानंतर तुम्हाला 90 दिवसांच्या कामकाजाच्या दाखल्याचा तपशिलाची माहिती भरावी. प्रथम तुम्ही जारी करणाऱ्याचा प्रकार निवडून जावक दिनांक व जावक क्रमांक टाकावा. त्यानंतर नियुक्तीचा जो काही प्रकार आहे तो प्रकार निवडून त्याचे पूर्ण नाव लिहावे. मोबाईल नंबर टाकून कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे ती तारीख टाकावी. यानंतर नियुक्ता एकापेक्षा जास्त असेल तर खाली निळ्या रंगाचं जे काही ॲड मोर या बटनावर काय करावं, क्लिक करावं आणि तिथून नियुक्त्याची माहिती भरावी. यानंतर आपण डॉक्युमेंट जोडण्यासाठी जे काही डॉक्युमेंटचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे JPEG, JPG, PNG आणि PDF मध्ये असावे व त्याची साईज जास्तीत जास्त 2 MB असावी. त्यानंतर यामध्ये फोटो ID मधील म्हणजे तुम्हाला दिसत असलेली स्क्रीन जी आहे त्या स्क्रीनवर एका बाजूला डॉक्युमेंट आणि दुसऱ्या बाजूला अटॅचमेंट टाईप असे असावे. यामध्ये डॉक्युमेंट कोणती आहे ती डॉक्युमेंटच्या समोर जो काही अटॅचमेंट टाईप आहे तो अटॅचमेंट टाईप तुम्ही निवडायचा आहे आणि निवडून झाल्यावर खाली अर्जदाराचा फोटो समोर येईल, तो निळ्या रंगाच्या अपलोड फोटो यावर काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तिथून तुम्ही तुमचा फोटो अपलोड करायचा. यानंतर जे काही डॉक्युमेंट निवडलेले आहेत ते त्या डॉक्युमेंटच्या नावासमोर चूज फाईल हा एक ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करून तुम्ही सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यानंतर तुम्हाला जर स्वयंघोषणापत्र, आधार संमतीपत्र, 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र हे सर्व पाहिजे असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिले आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून माहिती भरून संबंधित अधिकाऱ्याची त्यावर स्वाक्षरी घेऊन या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. मित्रांनो, शेवटी सर्व दिलेली जी काही सूचना आहे ती सूचना व्यवस्थित वाचावी. वाचून झाल्यानंतर वरती दाखवत असलेला जो काही बॉक्स आहे त्या बॉक्सवर क्लिक करावे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करावं. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर सेंड OTP आल्यानंतर सेंड OTP या बटनावर काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर OTP तुमच्या मोबाईलवर जर सेंड होईल आणि OTP आल्यानंतर व्हॅलिड OTP या ठिकाणी या चौकोनामध्ये तुम्ही तो OTP टाकायचा आहे आणि कन्फर्म करायचा आहे. निश्चितच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका, समस्या व अडचणी असल्यास तसेच तुम्हाला अन्य कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मित्रांनो, परत एकदा अशाच एका नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू.